भारत टॅलेंट सर्च परिक्षेत अंश दत्तात्रय भांगरथचा महाराष्ट्रातून तिसरा क्रमांक. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील NJ Belole स्कूलमध्ये शिकणारा अंश दत्तात्रय भांगरथ या विद्यार्थ्याने भारत टॅलेंट सर्च परीक्षेत महाराष्ट्रातून तिसरा क्रमांक मिळवला असून 150पैकी 148 गुण मिळवून तो तिसरा आला आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षेत उत्तीर्ण झाल्यामुळे अंशची इस्रोला जाण्यासाठी निवड झाली. अंश दत्तात्रय भांगरथ यांच्या या यशामुळे शहापूर तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. अंश हा शहापूर तालुक्यातील वेहळोली बुद्रुक ग्रामपंचायतमधील लिंगायत गावचे रहिवासी दत्तात्रय भांगरथ यांचा चिरंजीव आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षेत शहापूर तालुक्यातील तो पहिला विद्यार्थी असून इयत्ता तिसरीत शिकत असताना भारत टॅलेंट सर्च या कठीण परीक्षेत तो महाराष्ट्रातून तिसऱ्या क्रमांकाने आल्यामुळे त्याला इस्रोला जाण्याची संधी मिळाली आहे.